हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की आज आपला साड्यांबद्दल व्हिडिओ असणार आहे. मी माझं काही साड्यांचं कलेक्शन आहे ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि त्या साड्या अशा अगदी इझी टू वेअर असतात आणि लेडीज म्हटलं की सर्वांना कसं साड्यांशी जास्त रिलेट करतात सगळ्याच, आणि साड्या म्हटलं की लेडीजचा खूप वीक पॉईंट असतो. तर प्रत्येक साडी अशी असते की जिच्यासोबत एक काही ना काही एक आठवण असते किंवा काही ना काही कनेक्शन असतं. तर तेच मी आता तुम्हाला माझ्या साड्यांबद्दलचं माझं कनेक्शन आणि माझ्या काही साड्यांचं, काठापदराच्या साड्यांचं मी तुम्हाला आज कलेक्शन दाखवणार आहे. तर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले तर मला कमेंटमध्ये पण कळवा. तर आपण बघूयात आता माझ्या साड्यांचं कलेक्शन. तर त्यामध्ये मी सर्वात पहिली माझी टिळ्याची साडी जी होती ती दाखवते. तर ही अशी माझ्या टिळ्याची साडी होती, खूप हेवी साडी आहे अगदी. ही अशी साडी आहे. हा पूर्ण पीस असा मिऱ्यांमध्ये येतो आणि त्याचा पदर हा असा पदर हा असा पदर आहे. खूप जास्त हेवी साडी आणि यावर पूर्ण वर्क केलेलं आहे. ही साडी, या साडीवरचे जे फोटो आहेत ना ते पण मी साईडला लावेल, तर ते पण तुम्हाला समजेल की या साडीचा लुक नक्की कसा दिसत होता. आणि खूप छान साडी आहे. त्यावरती आहे ना असा ब्लाऊज शिवलेला. हा जो ब्लाऊज आहे तो ॲक्च्युली माझ्या सासूबाईंनी शिवला होता. तर कसा वाटला? सेकंड साडी सेकंड साडी ही आहे माझ्या लग्नाची साडी. आणि हा ॲक्च्युली साऊथ इंडियन पॅटर्न त्यावेळेस खूप चालत होता ना, तर त्यावेळी मी ही साऊथ इंडियन पॅटर्नची साडी घेतली होती. आणि साडी म्हणण्यापेक्षा हा शालूच आहे. ॲक्च्युली मी विधीनंतर जे जो लुक असतो सेकंड, आपण ज्यावेळेस कपडे चेंज वगैरे करून येतो ना त्यावेळेस घातलेली ही साडी आहे. आणि हिचा कलर असा ऑरेंज रेडमध्ये, खूप छान साडी आहे. यावरती पण पूर्ण वर्क आहे, हे बघा पूर्ण वर्क आहे आणि असं छान टिकल्या वगैरे चिटकवलेल्या आहेत, कुंदन येते ॲक्च्युली, आणि एकदम छान वाटते, रिच लुक आहे या साडीचा खूप. अशी साडी आहे. याचा पण फोटो मी आहे ना साईडला लावते, म्हणजे तो तुम्हाला कळेल की ॲक्च्युअलमध्ये लुक कसा आहे हिचा. हा असा पदर आहे. आणि ही या साडीची कॉस्ट अराउंड एट थाउजंड होती, तर आम्हाला डिस्काउंटमध्ये ती काहीतरी सिक्स थाउजंड फाय हंड्रेडला मिळाली होती. तर आणि बजेटमध्ये बसली साडी, खूप छान.
बघून तुम्ही ओळखू शकता ही कशाची साडी आहे, कोणत्या फंक्शनला घेतली होती ॲक्च्युअलमध्ये. तर ही साडी आहे ना, ही माझी डोहाळे जेवणाची साडी आहे. आणि ॲक्च्युअल मला कसं ट्विन्स होते त्यामुळं मला पोट पण खूप जास्त होतं, मग त्यामुळे ना इचिंग वगैरे जास्त व्हायची. मग त्यासाठी ना म्हणजे आम्ही मम्मीला म्हटलेलं माझ्या, ही आणि माझ्या मम्मीने घेतलेली साडी आहे, तर मी मम्मीला म्हटलेलं अशी सॉफ्ट अशी साडी बघ मला, तर त्यावेळी तिने ही साडी घेतली होती. तिला ना असे बुट्टे आहेत, पूर्ण पूर्ण होल साडीवरती बुट्टे आहेत. आणि हा त्याचा पदर आहे, हा असा पदर आहे. याच्यावरती पण थोडं स्टोनचं वर्क आहे, असं स्टोनचं वर्क आहे, दिसतंय की नाही माहीत नाही, पण असं स्टोनचं वर्क आहे. आणि ही साडी अगदी रिजनेबल रेटला भेटलेली, अशी वाटतही नाही की ही वन थाउजंडची साडी ओनली फक्त. आणि खूप छान लुक देते ही साडी. माझा या I think photo आहे त्याचे, तर मी हा फोटो पण साईडला लावते. आणि खूप छान साडी होती, पूर्ण ऑल ओव्हर साडी आहे ना, जी अशी बुट्ट्यांनी भरलेली आहे, पूर्ण बुट्ट्यांचं वर्क आहे याच्यावरती. आणि किनार पण अशी खूप छान आणि एकदम सॉफ्ट आहे, त्यामुळे ती काय झालं टोचली वगैरे नाही, त्यामुळं अगदी मला कम्फर्टेबल झालं होल त्या ओटी भरण्याच्या प्रोग्राममध्ये ही साडी घालायला. अगदी छान साडी आहे आणि मला खूप आवडली होती ही साडी. आणि माझं आता आता मी फोर्थ साडी दाखवते, जी ही माझ्या ही पण साडी माझ्या मम्मीने घेतलेली आहे. आणि ही मला वाटते आत्ता रक्षाबंधनच्या वेळी घेतलेली साडी आहे, चंद्रकोर पैठणी. सध्या आता खूप ट्रेंडिंगला आहे चंद्रकोर पैठणी. सो मग ही साडी माझ्या मम्मीनेच घेतलेली आहे. आणि ही पिंक कलरची आहे, त्याला पदर पिंक कलरचा आहे आणि चिंतामणी कलरची ही साडी आहे. मला खूप जास्त आवडला होता कलर आणि हा असा कलर माझ्याकडे नव्हताच, तर त्यामुळे मी मम्मीला म्हटलं की मला ही अशीच साडी दे. तर छान वाटते ही साडी. याचा पिंक असा पिंक कलरचा असा पदर, सिम्पल सोबर लुक आहे. आणि ही तिची किनार किनार पण खूप छान आहे. आणि अगदी किनार दोन्ही साईडला सेम आहे, पण छोटी किनार असल्यामुळे कसं होतं की नेसायला बरी पडते. नाहीतर एक साईडला अशी जर मोठी किनारी, दोन्ही साईडला जर मोठ्या किनारी असतील तर मग साड्या घाला घालायला जरा कठीणच पडतात, आणि तुम्हाला पण ते चांगलं माहिती आहे. सो मग ही साडी पण मला खूप आवडली होती. आणि ह्या साडीची cost I think twelve thousand आहे. ट्वेल्व थाउजंडला ही साडी घेतलेली मम्मीने. खूप छान साडी आहे आणि अगदीच सिम्पल सोबर अशी साडी आणि खूप छान दिसते. आणि माझी फिफ्थ साडी मी तुम्हाला आता दाखवते, जी ही पण चंद्रकोरच आहे. आणि ही साडी तुम्ही मला शिवरात्रीच्या ब्लॉगमध्ये नेसलेली पाहिली असेल. ही वाली व्हाईट चंद्रकोरची पैठणी. आणि माझ्याकडे व्हाईट साड्या अशा जास्त नाही आहेत. ही अशी व्हाईट साडी आहे, यावरती आहे ना अशी सिल्वर आणि कॉपर जरीमध्ये आहे ना चंद्रकोरची वर्क आहे आणि याचा काठ असा पिंक कलरचा आहे, पिंक कलरचा पैठणीचा काठ आहे, ब्रॉड आहे काठ, दोन्ही साईडने पण सेमच काठ आहे, दोन्ही साईडने असं सेम काठ आहे. आणि हा त्याचा पदर, याचा पदर मला खूप जास्त आवडला होता. यावरती ना पूर्ण असं वर्क, अशी छान डिझाईन आहे, यावर अशी एकदम छान डिझाईन आहे आणि असे मोर वगैरे आहेत. तर मला हा पदर खूप जास्त आवडला होता आणि एकदम सॉफ्ट अशी साडी आहे, मला तर खूप आवडली होती. सेम अशीच माझ्या मम्मीला पण घेतलेली, दोघींची आमच्या सेम साडी होती आणि खूप छान वाटते ना. आणि व्हाईट साड्या कसा लुक एकदम छान देतात, अशा व्हाईट साड्यांचा लुकच एकदम मस्त असतो आणि व्हाईट आणि पिंकचं कॉम्बिनेशन तर एकच नंबर. सो मला ही अशी साडी आवडली होती खूप छान. आणि याच्यावरचा ब्लाऊज अगदी मी सिम्पल शिवला होता, असा त्याच्यावरचा ब्लाऊज आहे. इकडे हाताला फक्त आहे ना, हाताला फक्त असे गोंडे लावून घेतले होते आणि बाकी एकदम सिम्पल असं ब्लाऊज आहे. ही जी साडी आहे ही माझी सिक्स साडी आहे आणि ही आत्ता मी रिसेंटली एक लग्न होतं त्या लग्नामध्ये घेतलेली, यांच्या मामाच्या मुलाचं लग्न होतं त्यावेळी ही साडी घेतलेली. एकदम सॉफ्ट अशी साडी आणि खूप छान पिंक कलरमध्ये. आणि माझ्याकडे बऱ्याचशा साड्या अशा पिंक कलरमध्ये, ड्रेसेस पण माझे पिंक कलरचे खूप जास्त आहेत, मला पिंक कलर आवडतो खूप जास्त. तर ही अशी साडी, आणि ठरवून घेत नाही मी पिंक कलर, पण आवडली की मग ती पिंक कलरची साडी असते. आणि हा त्याचा पदर, त्याचा पदर असा आहे ना, ॲक्च्युली मोरपंखी पण नाही म्हणतात त्याला, असं मोरपंखी आणि ग्रीनचं कॉम्बिनेशन आहे. ह्याला असे टेसल्स आहेत खाली, आणि टेसल्स खूप छान वाटतात आणि खूप जास्त आहेत, त्याचा वॉल्यूम पण खूप छान आहे. असे टेसल्स आहेत आणि ही पूर्ण साडी ऑल ओव्हर साडीवर असे बुके आहेत. या साडीतला फोटो पण मी ना साईडला लावेल. असा या साडीचा लुक खूप छान दिसते ही साडी घातल्यावरती आणि एकदम सॉफ्ट आहे ना, त्यामुळे अशी छान मऊ आणि मिऱ्या वगैरे एकदम परफेक्ट येतात. या साडी या साडीची कॉस्ट मला नाईन्टीन हंड्रेडला पडली होती, म्हणजे एकोणीसशे रुपयाला पडली होती. पण थोडंफार कमी, आता तुम्हाला माहिती आहे लेडीज म्हटल्यावरती थोडंफार कमी जास्त करतच असतो आपण, तर मग ही थोडीफार कमी करून आहे ना साडी मला I think sixteen हंड्रेडला पडली होती, सोळाशे रुपयामध्ये ही साडी घेतली होती. तर कशी वाटते ही साडी? आणि याच्यावरती असे मोत्याचे दागिने वगैरे घातले ना तर खूप छान दिसते. माझा ॲक्च्युलीमध्ये एक लुक आहे याच्यावरचा, तो मी फोटो साईडला नक्कीच लावते, तुम्ही नक्की बघा. आता मी माझी सेवन्थवाली साडी दाखवते. ही ही आहे रेड कलरची, एकदम सॉफ्ट अशी कॉटनची आहे, प्युअर कॉटनची साडी आहे ही आणि एकदम सॉफ्ट आहे आणि त्याचं रेड आणि ग्रीनचं कॉम्बिनेशन आहे, खूप छान वाटतं. आणि आहे ना अशी ज्याची किनार जी आहे ना, तुम्ही तुम्हाला दिसत असेल, पूर्ण अशी किनारीवरती आहेत ना मोर आहेत आणि ऑल ओव्हर अशीच बुट्टीवाली साडी आहे. याचा पदर थोडासा वेगळा आहे, पदर दाखवते याचा.
असा ग्रीन कलरमध्ये पदर आहे आणि हा जो पदराचा जो जेवढा पोर्शन आहे ना त्यावरती ना ही अशी डॉलरसारखी बुट्टी आहे. बघा, ही अशी बुट्टी आहे. तर हिचा लुक असा खूपच छान वाटतो आणि याची किनार पण खूप छान आहे. हे बघा अशी. याचा पण मी फोटो आहे ना आहे माझ्याकडे, तो मी साईडला ना लावून देईल. असा लुक आहे याचा. खूप छान साडी अशी. आणि ही साडी माझ्या मम्मी ना माझ्या मम्मीने मला घेतलेली आहे माझ्या लग्नानंतरच्या सेकंड दिवाळीमध्ये. तर त्यावेळेस ही साडी आणि मला त्यावेळेस ही खूप आवडली होती. तिने मला फोटो वगैरे पाठवला होता की अशी साडी घेऊ का, तर मला ती साडी बघूनच आवडली होती. रेड कलरची माझ्याकडे साडी तशीही नव्हती, सो मग मी म्हटलं तिला ही साडी घे, खूप छान वाटतं. आणि आणखी एक साडी आहे माझ्याकडे आणि या साडीवरचा ब्लाऊज दाखवते मी तुम्हाला. खूप छान शिवला होता. हे बघा, असा ब्लाऊज शिवलेला आहे साडीवरचा. तर इथं रेड कलरचे पॅच वगैरे लावलेलं आहे आणि खूप छान साड साडीवरचा ब्लाऊज शिवला होता. आणि ही हँड्सची डिझाईन आहे, इथे हाताला पण ना खूप छान अशी डिझाईन शिवली होती. असंच मी तुम्हाला एट नंबरची साडी दाखवते, जी की साडी चिंतामणी कलरची साडी आहे. आणि याचे टेसल्स आहेत ना, जे टेसल्स आहेत ना मला ते खूप जास्त आवडले होते. स्टार्टिंगलाच ही साडी घेतलेली मम्मीने मला. I think लग्न झाल्यावरती माझा बड्डे ज्यावेळेस होता ना, फर्स्ट बड्डे, त्यावेळेस मम्मीने ही साडी घेतलेली आहे मला. तर ही अशी टेसल्स खूप छान असे जाड जाड टेसल्स आहेत, बघा बघू शकता तुम्ही, अगदी छान असे आणि खूप छान वाटतात. माझ्या बऱ्याचशा साड्यांना असे टेसल्स आहेत आणि ते मला खूप आवडतात टेसल्स असे. ही जी साडी आहे ना ही चिंतामणी कलरची साडी आहे आणि नेव्ही ब्लू कलरचं त्याला कॉम्बिनेशन आहे, अशी साडी आहे. यावरती पण अशी बुट्टी आहे, डॉलरची बुट्टी आहे आणि ऑल ओव्हर साडीवरती अशी बुट्टी आहे. त्याचा कलर पण खूप छान फ्रेश असं वाटतो आणि साडी एकदम अशी चापून चोपून अशी एकदम प्रॉपर शेपमध्ये बसते साडी. याच्यावरचे फोटोज असतील माझ्याकडे तर ते मी पण ते पण मी टाकते. आणि याच्यावरती ना थोडंसं असं खडीचं वर्क आहे, इकडे दिसतंय का तुम्हाला? असं थोडंसं खडीचं पॅच वर्क आहे असं, ते खूप छान वाटतं. आणि रात्रीचे ना या साड्या अशा खूप छान दिसतात. आणि लग्न वगैरेमध्ये म्हटलं आपल्याकडे तसे पार्टीवेअर साड्या तर बऱ्याच असतात, पण लग्नामध्ये घालायचं म्हटलं तर ह्या अशा काठापदराच्या साड्याच खूप छान वाटतात. आणि मग मी लग्न वगैरे असेल ना कोणाचं तर मग मी शक्यतो प्रयत्न करत असते की आपल्याला काठापदराच्या साड्या घालायचं. पार्टीवेअर साड्या शक्यतो जर लग्न संध्याकाळचं रात्रीचं जर लग्न असेल तर पार्टीवेअर साड्या वगैरे वेअर करते, नाहीतर अदरवाईज दुपारचे लग्न असेल तर मग अशा काठापदराच्या साड्या दुपारच्या लग्नांसाठी एकदम बेस्ट असतात. आणि प्लस याच्यावरचा हा ब्लाऊज, या साडीवरचा हा ब्लाऊज आहे ना असा शिवला होता त्यावेळेस ही अशी डिझाईन खूप trending होती. आणि हे त्याचं लटकन पण असं दोन कलरमध्ये बनवलेलं आहे.
तर या होत्या माझ्या सगळ्या काठापदराच्या साड्या. आणि जी माझी लग्नाची जी विधीची साडी होती ना, तर आत्ता ती ना खूप आतमध्ये ठेवलेली आहे, बॅगेत आहे. तर ती काय मला काढायला जमलं नाही, पण नक्कीच मी ती दाखवेल. तर ती मी ना व्हाईट कलरची नऊवारी घातली होती. इकडे साईडला मी फोटो देते त्याचा. अशी व्हाईट कलरची नऊवारी होती, मी प्रॉपर ती शिवून घेतली होती. आणि त्या साडीची गंमत अशी की ती साडी भेटायला ॲक्च्युली माझं लग्न लॉकडाऊनमधलं आहे, तर त्यामुळे ना साडी भेटायला ॲक्च्युली सेकंड लॉकडाऊन असल्यामुळे ना त्या टायमिंगला कसं होतं की सकाळचे सात ते अकरा वाजेपर्यंत दुकान असे चालू राहायचे. मग तेवढ्या पिरियडमध्ये अकरा काय दहा वाजेपर्यंतच, मग त्या पिरियडमध्ये काही साडी घ्यायला जाणं पॉसिबल नव्हतं. तर ही साडी, तीवाली साडी जी होती नऊवारी साडी घालायची होती मला, त्यामुळे मग ती साडी आहे ना माझ्या सासूबाईंनी जाऊन पुण्यापर्यंत जाऊन पाहिली, पण ती काही साडी भेटलीच नाही. पुण्यापर्यंत व्हाईट आणि त्याला ब्लूचं कॉम्बिनेशन हवं होतं, पण ती साडी मला भेटलीच नाही. मग त्यांनी काय केलं की पिंपरीमध्ये वगैरे बघितलं, पिंपरीत पण भेटलं नाही. मग देहूरोडमध्ये शेवटी त्यांना एक साडी भेटली व्हाईटवाली, त्याच्यावर त्याची थोडीशी बुट्टी होती आणि रेड कलरची बॉर्डर होती, पण त्याची बॉर्डर पण खूप छान आहे. तर इथं तुम्ही बघू शकता, अशी साडी ना प्रॉपर शिवून घेतली होती आणि त्याचा त्यांनी एकदम अशी कॉटनची साडी आणि ती शिवताना पण खूप छान शिवली, ती एकदम परफेक्ट बसली होती साडी ती मला. तर त्या साडीचा पण मी फोटो इकडे लावते आणि खूप छान अशी साडी होती ती. तर ती पण साडी मला जर असा नेक्स्ट टाईम ज्यावेळेस मी साडीवरती व्हिडिओ बनवेल त्यावेळेस ती साडी नक्की दाखवेल. आणि अशी खूप छान साड्यांसोबत अशा आठवणी असतात. आता हा सगळा पसारा मला आवरायचा आहे, तो सगळा पसारा मी आवरून घेते. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला आणि ह्या साड्यांचं कलेक्शन कसं वाटलं मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि तुमच्याकडेही अशा साड्या असतील तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर नवीनच आहे त्यामुळं तुमची पण थोडीशी हेल्प होऊ द्या.
चॅनल ठीक आहे.
प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.